विचारत मी काय बोलणार आहे आम्ही कोण कोणासोबत बसल्यापेक्षा कोण कोणती विचारधारा घेऊन सत्तेत जाणार आहे ते महत्वाचं आहे आम्ही अजून सध्या तरी लोकसभेमध्ये आघाडीत सध्या नाही जेथपर्यंत विधानसभेची व्यवस्थित बोलणी होत नाही तोपर्यंत आम्ही कुठल्याही प्रकारचा समोर विचार करणार नाही जशी लोकसभा भाजपाले महत्त्वाचं आहे तशी आम्हाला विधानसभा महत्त्वाची आहे विधानसभेबाबत अजूनही कुठल्याही लहान पक्षासोबत पक्षा पक्षा चर्चा झालेली नाही आहे लहान पक्षासोबत जे काही आमचे पक्ष आहे त्याच्यासोबत भाजप असेल शिंदे साहेबांनी चर्चा करावी कशा प्रकारचं विधानसभेत आम्हाला जागा वाटप करणार आहे कशा पद्धतीनं सामोरून घेणार आहे ते पाहावं नाही तर मग आम्ही स्वातंत्र्य आहे आम्हाला का काही बंधनं नाही आहे आणि आमचा कोणी मालिक नाही आहे जनता आमची मालिका आहे त्यांना कोणाचे आदेश पाळावे नाही पाळावे ते आम्ही जनतेवर ठरू नाही लोकसभेची आमची तयारी नाही मग कोणाला पाळायचं आणि कोणाला निवडणार ते ठरवू हो <laughs> खासदार चर्चा आहे भाजपमध्ये आता काय न गेल्यासारखं आहे काय का न गेल्यासारखं काय झेंडा टाकला म्हणजेच भाजपमध्ये गेले असं थोडं ते काय त्यांचं अंतर्मन भाजपाचंच आहे पूर्ण पहिले त्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या याच्यावर पाठिंब्याला निवडून आल्या तेव्हा निळा हिरवा भगवा असं घेऊन लढत होते आता त्या हिंदू शरणी झालेल्या आनंदराव वडसूड ठाण मानून आहे सध्या अमरावतीमध्ये आणि ते देखील दावा करत आहेत जागेवर अमरावतीच्या अजित पवारांसोबत जवळपास वीस ते पंचवीस मिनिटं त्यांची खलबत झाली चर्चा झाली आखरी चर्चेला काही अर्थ नाही आहे तुम्हाला माहीत आहे हा दिल्लीचा विषय आहे राज्याच्या लोकांच्या हाती किती आहे ते मला माहीत नाही त्यानं दिल्लीवरून काय होईल त्याच्यावरच आहे सगळं नाही तर एवढा मोठा निकाल थांबला असता का इथं कोर्ट कोर्ट जर थांबतं इथं या देशातलं तर काय राहिलं काय लोकशाहीमध्ये जिवंत काय अडचणांना जर उमेदवारी मिळाली तर तुम्ही एकनाथ शिंदे सोबत गेलेले होते मी आताच कसं काय सा सांगणार आहोत मी काय असं काही ग्रामपंचायत सरपंच किंवा काय म्हणते सदस्य किंवा गावातला आहे आम्ही सांगू ठरवू अगर जो वो उसमें कुछ रिझल्ट बी आण ना रिझल्ट येऊ असं करू भाजपला लहान पक्ष आता युवा स्वाभिमानातल्या त्या खासदार आहे तर त्यांना आता लहान पक्ष संपवायचा आहे युवा स्वाभिमान एवढा मोठा चांगला पक्ष ते आता संपवणार आहे त्या भाजपमध्ये त्यांना घेऊन तो युवा स्वाभिमान आता त्यांचा स्वाभिमान मारल्याने गेला पाहिजे त्याची काळजी बीजेपीने घेतली पाहिजे आम्हाला संपवण्याची ताकद नाही हा पक्ष किती काहीतरी मोठा असला तर उनके पास त्यांच्यापाशी संख्या आहे आमच्यापाशी क्वालिटी आहे गुणवत्ता हमारे पास आहे और संख्या उनके पास आहे सभी लढाई संख्येचे नाही जीती जाती गुणवत्तेचे जीती जाती आहे हो असं म्हटलं जाते की यावेळेस परत किसानंदा मोदी यांना चान्स मिळणार आहे आणि पार कोणाला चान्स भेटो शेतकऱ्याला चान्स काय भेटणार आहे मजुराला काय चान्स भेटणार आहे सामान्य माणसाचा इथला काही करप्शन आहे इथल्या जे काही व्यवस्था आहे ते बदलली का ते बदलणं गरजेचं आहे ना आखरी काय बदललं तुम्हाला असं वाटते मला सांगा बरं तुम्हालाच प्रश्न आहे माझा काय बदललं काँक्रीटचे रस्ते झाले म्हणजे बदललं काय अजूनही लोकातल्या लोकांच्या अडचणी तच्च्या तशाच घर करून आहे आणि दिवसांदिवस एकंदरीत आपण जर व्यवस्था पाहिलं तर लहान माणसाचा माणसावर कोणी नजर टाकावी किंवा त्याचे काही अडचणी आहे त्या समजून घ्याव्या ही व्यवस्था संपली आहे देशा शेतकऱ्यांसाठी चौदाला आश्वासन होतं नाही पन्नास टक्के नफा धरून भाव जो द्याच कब मोदीजीनं गॅरंटी दिली होती ती गॅरंटी संपलेली आहे ती गॅरंटी गॅरंटीच राहिली नाही आणि आमच्यासाठी शेतकरी महत्त्वाचा आहे जरी आम्ही युतीत असलो तरी आमच्यासाठी शेतकरी आमचा मायबाप महत्त्वाचा आहे आमचं सगळं पानदान वाढलं वास झालं तरी चालेल पण शेतकरी शेतमजूर गोर गरीब वंचित जे काही असेल त्या लोकांबद्दल सरकारची आस्था तुम्ही सांगा आत्ता मी काल त्या दिवशी सांगितलं का पा पाच ते सात लाख कोटीच्या बजेटमध्ये आमच्या दिव्यांगांना काय भेटणार आहे शेतकऱ्यांना काय भेटल कष्ट करणाऱ्याच्या हाती काय आलं आहे ह्या एस टीमध्ये डायवर जातं भर उन्हात घेऊन गाडी फिरवतं त्याला भेटणारा पगार आणि कलेक्टरच्या गाडीमध्ये फिरणाऱ्या चालकाला भेटणारा पगार ही विषमता का आहे देशामध्ये दे। ज्याचे कष्ट अधिक आहे बघा रेशीच फिरतं तो आणि सगळेला घेऊन फिरतं एकट्या कलेक्टरला एकाला घेऊन जाणार आले चाळीस हजार रुपये पगार आणि शंभर लोकले प्रवास घेऊन जाणार आले फक्त द वीस हजार पगार तर हे चुकीचं आहे ना त्याच्यासाठी आमच्या आमच्या विचाराचे माणसं येणं गरजेचं आहे लोकांना आम्ही अपील करतोय का आता दोन आहे दहा पंधरा जरी आणली तर हे सिस्टीम बदलू आम्ही विधा ते मला आपण काही अभ्यासक नाही आहे ना देशभरात काय चालू आहे इकडे देज़ काँग्रेस काँग्रेसमध्ये पानदान आहे तिथे काय एखादा तरी नेता जर असता जबरदस्त असता तो देशभर तो प्रभावी असता तर कदाचित लोक आता इकडे काहीच नाहीये म्हणजे कसं आहे ह्या झाडाची सावडी नको बाबा तर दुसरं झाड तयार पाहिजे ना दुसरं झाडच तयार नाही सगळ्या फांद्या तुटल्या काय करणार आहे आता विरोधी पक्ष लोकांनी काय झाले लोकांच्या मानसिकता थोड्या त्याच्यावर कारणीभूत आहे अखेरी संघर्ष कोणाला नको आहे बगर संघर्षाचं राजकारण व्यवस्थित कसं चालू राहील ही व्यवस्था आहे संघर्ष कोणाला पाहिजे तुम्हाला तरी पाहिजे काय तुम्ही इच्छा इथं अमरावतीतल्या न्यूज करा तुम्ही जाता एखाद्या एखाद्यावर जा वर्षभरातून बरोबर आहे का नाही खोटं नाही बोलत खरखर सांगा तुम्हाला इथं टेम्पो करते बिलकुल बदलन नाही बदलवणार मतदारसंघात बदलवली ना घरु घरोघरी घरी गेलोय अडीचशे लोकांना पगार चालू होता बच्चूगुडच्या राजवटीमध्ये आज सव्वा लाख लोकले पगार देतोय आपण एका फोनवर त्याची राहण्याची जेवणाची रक्ताची सगळी व्यवस्था मुंबईत करतो आहे सामान्य माणसाला आधार वाटण आणि तो आधार कसा आहे नेता म्हणजे काय तो